नमस्कार, अक्षय तृतीया निमित्त आज आपण पारंपरिक पद्धतीने केलेली गुळ सांजोरीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही सांजोरी खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त लागते, खुसखुशीत देखील होते. अक्षय तृतीया असो किंवा कुठलाही छोटा मोठा सण असो किंवा अगदी घरात कुठलाही कार्यक्रम असेल तरी तुम्ही ही गुळ सांजोरी करून ठेवू शकतात. बऱ्याच भागात लग्नामध्ये शिदोरी म्हणून ही गुळ सांजोरी केली जाते. चला तर मग वेळ न घालवता ही पारंपरिक पद्धतीने केलेली गुळ सांजोरीची रेसिपी आपण आज करायला घेऊयात. तर सगळ्यात प्रथम आपल्याला गुळ सांजोरीसाठी या ठिकाणी रवा घ्यायचा आहे आणि रवा सुरुवातीला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि यामध्ये 1 वाटी रवा घालून घ्यायचा आहे. तर हा 0 साईजचा रवा आहे आणि जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आणि यामध्ये आपल्याला तूप घालून हा रवा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. तर अगदी खरपूस कलर येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे रवा छान भाजलेला आहे, वास देखील छान येत आहे आणि रव्याला कलर देखील आलेला आहे. तर हा रवा आपण काढून घेऊयात आणि गॅसवरती आता पातेलं ठेवायचं आहे आणि या पातेल्यामध्ये आपल्याला 1 वाटी किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे आणि इथे 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. तर 1 वाटी रव्यासाठी आपल्याला 1 वाटी गूळ घालायचा आहे. तर पूर्णपणे हा गूळ आपल्याला या पाण्यात वितळू द्यायचा आहे. तर इथे आपल्याला पाक करायचा नाही, फक्त पूर्णपणे गूळ हा आपल्याला पाण्यात वितळून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. तर इथे गॅस बंद करूयात आणि हे पाणी अगदी नॉर्मल थोडंसं थंड झालं की आपल्याला जो रवा भाजलेला आहे तर त्या रव्यामध्ये हे गुळाचं पाणी गाळणीच्या साहाय्याने घालून घ्यायचं आहे. तर म्हणजे जे काही कचरा थोडाफार गुळामध्ये असेल तर तो निघून जाईल आणि हे व्यवस्थित आपल्याला पाणी या ठिकाणी आता रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणीच आपल्याला 1 वाटी खोबऱ्याचा किस घालायचा आहे. तर इथे मी डेसिकेट कोकोनट घेतलेला आहे, तर तुम्ही किसलेलं खोबरं देखील घेऊ शकता. अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित आपलं हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व साहित्य मिक्स केलं की यावरती झाकणी ठेवून किंवा ह्या डब्याला आपल्याला झाकण साधारण 7 तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. तर जेव्हा कधी तुम्हाला सांजोरी करायची असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री तुम्ही या पद्धतीने हे सारण करून ठेवू शकतात आणि दुसऱ्या दिवशी सांजोरी करायला घेऊ शकतात. किंवा सकाळी जरी हे सारण या पद्धतीने करून ठेवलं आणि संध्याकाळच्या वेळेला जरी तुम्ही सांजोरी करायला घेतली तरी चालेल. तर आता 7 तास झालेले आहे, तर आपलं हे मिश्रण आता छान झालेलं आहे. पूर्णपणे रवा व्यवस्थित ह्या ठिकाणी भिजलेला आहे. तर आता आपल्याला सांजोरीसाठी जे पीठ आहे तर ते मळून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि अगदी 4 चमचे या ठिकाणी रवा घालून घेतलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि इथे 4 चमचे कडकडीत आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. तर पोह्याचे 4 चमचे मी तूप घेतलेलं होतं आणि हे व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे व्यवस्थित तूप ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. तूप छान पिठाला लागलं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्या पिठाचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी आपण करंजीला जसं पीठ भिजवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ देखील भिजवायचं आहे.
आणि हे पीठ भिजवण्यासाठी तुम्ही पाण्याच्या ऐवजी दुधाचा देखील वापर करू शकता. तर आता या ठिकाणी आपलं हे पीठ आता मळून झालेलं आहे. तर याला देखील आपल्याला साधारण अर्धा ते 1 तासासाठी पीठ भिजत ठेवायचं आहे. तर व्यवस्थित छान आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि अगदी थोडासा तुपाचा किंवा तेलाचा हात लावून आपल्याला हे पीठ झाकणी ठेवून साधारण 1 तासासाठी किंवा अर्धा तासासाठी हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर यावरती झाकणी ठेवूयात आणि 1 तासासाठी आपण हे पीठ ठेवून देऊयात. तर इथे जवळजवळ आता 1 तास झालेला आहे. तर आपलं हे पीठ देखील आता छान भिजलेलं आहे. तर आता आपण सांजोरी करायला घेऊयात. तर ही सांजोरी तुम्ही पोळपाटावरती किंवा पाटावरती देखील करू शकता. तर अगदी लिंबाच्या आकाराप्रमाणे आपल्याला याच्या पिठाच्या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि एकसारख्याच गोळ्या आपल्याला म्हणजेच पुऱ्या ह्या पिठाच्या लाटून घ्यायच्या आहेत. तर याची पुरी लाटताना आपल्याला अगदी पातळ पुरी लाटून घ्यायची आहे आणि एकसारख्याच दोन्हीही पुरी आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. तर ही सांजोरी करण्यासाठी खूप सोपी आहे. तर साधारण या पद्धतीने आपल्याला ही पुरी आता लाटून घेतलेली आहे. तर आणखीन दुसरी देखील पुरी आपल्याला या पद्धतीने लाटून घ्यायची आहे. आणि प्रत्येक वेळेला पुरी लाटून सांजोरी करण्यापेक्षा एकदम पुऱ्या लाटून घेतल्या तरी चालतात. तर आता या पुरीवरती आपल्याला खाली सारण भरून घ्यायचं आहे. तर साधारण 2 चमचे सारण या ठिकाणी घालून घ्यायचं आहे. तर याच्या कडावरती आपल्याला अजिबात सारण येऊ द्यायचं नाही आहे, म्हणजे जे दुसरी आपल्याला पुरी यावरती चिटकून घ्यायची आहे तर ती व्यवस्थित चिटकल्या जाणार नाही. तर मधोमध सारण ठेवलं की आपल्याला वरती पुरी घालून घ्यायची आहे आणि साईडनं कडा व्यवस्थित त्याला चिटकून घ्यायची आहे. तर बोटाच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी पुरी ही कोरडी जर असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात लावून देखील ही पुरी चिटकवू शकता. तर इथे मी काट्याच्या चमच्याने यावरती थोडंसं डिझाईन करून घेत आहे. तर तुम्ही आहे अशी जरी पुरी ठेवून म्हणजे सांजोरी ठेवून तळली तरी चालेल. तर साधारण या पद्धतीने मी ही छानपैकी ह्या पुरीला थोडंसं डिझाईन केलेलं आहे. आणि दुसरी देखील पुरी मी म्हणजे सांजोरी करून दाखवत आहे. तर ते आपण जे करंजीला साईडनं मुरवट करतो त्या पद्धतीने आपल्याला याला देखील तशीच मुरवट करून त्याची डिझाईन करू शकतो. आणि अशीच प्लेन जरी ठेवली तरी चालते, पण आपण ह्या सांजोरीला थोडीशी साईडनं डिझाईन तयार करून घेऊयात. पूर्वीच्या बायका जशा करंजीला साईडनं मुरवट घालतात तशी हा सांजोरीला देखील आपण मुरवट घालू शकतो. साधारण या पद्धतीने आपल्याला थोडासा भाग घेऊन त्याला फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे छान गोलाकार अशी ही मुरड या सांजोरीला तयार होते आणि दिसायला देखील खूप सांजोरी सुरेख दिसते.
तर आता ही सांजोरी आपली या ठिकाणी तयार आहे. तर अशाच मी काही प्लेन व काही डिझाईन करून सांजोरी तयार केलेली आहे. तर आता आपल्याला ही सांजोरी तेलात तळून घ्यायची आहे. तर गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल देखील आपलं छान गरम झालेलं आहे आणि एक एक सांजोरी करून आपल्याला या ठिकाणी तळून घ्यायची आहे. तर ह्या सांजोरी तुम्ही तुपात किंवा वनस्पती तुपामध्ये देखील तळू शकतात. तर दोन्ही साईडने आपल्याला खरपूस ब्राऊन कलर येईपर्यंत मीडियम गॅसवरती ह्या सांजोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता इथे ही सांजोरी छान तळून झालेली आहे, तर काढून घेऊयात आणि इतर सांजोऱ्या देखील या पद्धतीने तळून घेऊयात. आणि तुम्हाला जर ही पारंपरिक पद्धतीची गूळ सांजोरीची रेसिपी आवडल्यास या पद्धतीने करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.